कथेचं नाव आहे पाहुणचार. सुमारे 2 वर्षापूर्वी अशीच एकदा माझी मैत्रीण सुमन माझ्याकडे येऊन राहिली होती. ती गेली 25 वर्षे अमेरिकेत स्थायिक आहे. स्वतःचं वजन, दिवसाकाठी आहारातून घेतलेले उष्मांक इत्यादी बाबतीत ती अत्यंत जागरूक आहे. याचं कारण तिच्या कुटुंबातील व्यक्तींना उच्च रक्तदाब, हृदयविकार इत्यादींची पार्श्वभूमी आहे. तिला बंगलोर आणि धारवाडमध्ये अनेक मित्रमैत्रिणी आहेत. या खेपेला केवळ आपल्या या सर्व मित्रपरिवाराला भेटण्यासाठी म्हणून ती मुद्दाम आली होती. आपण जेव्हा आपल्या मुलांपासून लांब जातो तेव्हा ती मुलंच आपल्याला त्यांच्याजवळ खेचून आणतात. आता सुमनची मुलं मोठी झाली आहेत. ती भारतात यायला तयार नसतात, पण सुमनला मात्र पूर्णपणे स्वातंत्र्य आहे. तिला पाहिजे तेवढे दिवस ती इकडे राहू शकते. कधी कधी मी पण तिच्याबरोबर तिच्या चुलत, मामे, मावस भावंडांना भेटायला जाते. मी स्वतः सुमनच्या घरी राहिलेले आहे. तिचं राहणीमान कशा प्रकारचं आहे ते मी पाहिलं आहे. ती डाएट करते, व्यायाम करते, लांब चालायला जाते, मेडिटेशन करते. दिवसाकाठी तिचे 4-5 तास स्वतःच्या आरोग्याची काळजी घेण्यात जातात. शाळेत असताना ती जरा गुबगुबीत होती, कारण तिला गोड पदार्थ खाण्याची खूप आवड होती. आज मात्र ती अक्षरशः गोडाला स्पर्श करत नाही. असं करताना तिला मनावर फार संयम ठेवावा लागतो. एकदा मी तिला विचारलं, तू तुझ्या जिभेवर एवढा ताबा कसा काय ठेवू शकतेस? त्यावर ती विषादानं म्हणाली, ओ, ते वाटतं तितकं सोपं नाही हं, पण मी सवय केली आहे. कधी कधी मलासुद्धा गोड खाण्याची खूप इच्छा होते. म्हणूनच आम्ही घरात कधी काही गोड पदार्थ ठेवतच नाही. भारतात अतिथीला देव मानतात. आपल्याकडे पूर्वापार चालत आलेल्या पद्धतीनुसार आपण आपल्या स्वतःपेक्षा पाहुण्यांची जास्त काळजी घेतो, त्यांची सरबराई करतो. कितीतरी घरांमध्ये जे चांगलं चुंगलं असेल ते पाहुण्यांना द्यायचं अशी पद्धत असते. लोकांना पाहुण्यांचं आदरातिथ्य करताना मनापासून आनंद होतो, असा माझा स्वतःचा अनुभव आहे. पाहुण्यांना खुश करण्यासाठी लोक कितीतरी धावपळ करतात. शहरांपेक्षाही लहान गावामध्ये तर हे जास्त आढळतं.
मी सुमनबरोबर आमची मैत्रीण जया हिच्याकडे गेले होते. जयाची प्रकृती बरी नव्हती, तरी पण आम्ही आल्याचा तिला खूप आनंद झाला होता. आम्ही घरात शिरून बसतो न बसतो तोच ती लगबगीनं उठून स्वयंपाकघरात गेली आणि तांब्यातून पाणी आणि 2 थाळ्या घेऊन आली. त्या थाळ्यांमध्ये गोड पदार्थ होते. फार जास्त प्रकार नव्हते, पण जे काही होते ते भरपूर साखर आणि तूप वापरून बनवण्यात आले होते. मला नाही म्हणणंही कठीण होतं आणि खाणंही तेवढंच कठीण होतं. उच्चभ्रू वर्तुळापेक्षा सामान्य घरातील गृहिणीचे विचार जरा वेगळे असतात. त्यामुळे आपण पाहुण्यांच्या पानात जे काही वाढलं असेल ते त्यांना आनंदानं सगळंच्या सगळं खाल्लं पाहिजे अशी तिची अपेक्षा असते. अशा ठिकाणी जर आपण पानात काही टाकलं तर त्या घरातल्या लोकांना अपमान वाटेल याची जाणीव पाहुण्यांना सुद्धा असते. लहानपणापासून आपल्याला हीच शिकवण असते की पानात वाढलेलं संपवावं, कधी टाकू नये, ते चांगल्या संस्कारांचं लक्षण नाही. तसं करणं हा अन्नाचा अपमान आहे. ताटातील ते गोड पदार्थ पाहून सुमन चांगलीच अस्वस्थ झाली. तिला गोड खूप आवडतं हे जरी खरं असलं तरी तिला आपलं डाएट मोडवेना. खरं तर आपल्या आवडीचा जिन्नस जोपर्यंत नजरेआड असतो तोपर्यंत मनावर संयम ठेवणं फार कठीण जात नाही. पण तोच पदार्थ जर कोणी समोर आणून ठेवला की मग मात्र तोंडाला पाणी सुटतं आणि जिभेवर ताबा ठेवणं कठीण होऊन बसतं. अखेर सुमनला मोह काही टाळता आला नाही आणि तिनं ते गोड पदार्थ खाल्ले. आमच्या पानातील पदार्थ संपायच्या आतच जया आतून आणखी खायला घेऊन आली आणि आम्हाला खाण्याचा आग्रह करू लागली. हे पायसम तर खाल्लंच पाहिजे तुम्ही दोघींनी. दक्षिण भारतात खिरीला पायसम म्हणतात. प्रांताप्रांतानुसार खिरीची चव जराशी वेगळी असते. याला अप्पली पायसम म्हणतात. जया म्हणाली, आज अख्खी दुपार गेली माझी दूध आटवताना. मी मुद्दाम तुमच्यासाठी बनवले आहे. या खेपेला मात्र सुमन निग्रहानं नाही म्हणाली. मी स्वतः डाएटचा वगैरे एवढा काही विचार करत नसल्यामुळे मी आनंदानं ती खीर खाल्ली. खीर खरंच अप्रतिम झाली होती. मी खीर खाल्ली म्हणून जयाला खूप बरं वाटलं, पण सुमननं ती खीर खाल्ली नाही त्याबद्दल तिला फारच वाईट वाटलं. असं काय गं सुमन, तू का नाही खात आहेस खीर? आम्ही काही तुमच्या एवढे श्रीमंत नाही, पण मी किती प्रेमानं खीर बनवली आहे. तुमच्या अमेरिकेत काही अशी खीर खायला मिळणार नाही तुला. कुठल्या दुकानात विकतसुद्धा मिळणार नाही हो. एकदा अमेरिकेला परत गेलीस की कर तुझं सुरू डाएट, पण इथे भारतात आम्हाला भेटायला आल्यावर तरी असलं डाएट वगैरे करत जाऊ नको.
तिचं बोलणं ऐकून सुमनच्या डोळ्यात पाणी आलं. मी जयाला म्हणाले, जाऊ दे ग जया, अशी सक्ती करू नको. तू अगदी मनापासून सगळं केलं आहेस ते ठीक आहे, पण तिला खाणं शक्य नसेल तर राहू दे ना, तिचं तिला ठरवू दे. मी सुमनची बाजू घेतल्याचं पाहताच जया माझ्यावर चिडली. मी जर आणखी आग्रह केला ना तर सुमन खीर नक्की खाईल, शिवाय तब्येतीला पण किती चांगली असते. सुमन, ही अशी खीर तुझ्या आजोबांना किती आवडायची ते मला माहीत आहे. ते माझ्या आजोबांचे मित्र होते. ते एखाद्या काठीसारखे ताठ आणि कडक होते, पण ते सगळं गोडधोड खायचे. ते हे असले डाएट वगैरे कधीही करत नसत. खरं आहे ग तुझं म्हणणं, पण माझे आजोबा खेड्यात राहायचे. त्यांची भाताची शेती होती. ते रोज 10 मैल चालायचे. ते ज्या काही कॅलरीज घेतील त्या सगळ्या छान खर्च होऊन जायच्या. माझी आजी तर म्हातारपणीसुद्धा विहिरीतून पाणी शेंदून काढायची. पण आपलं राहणीमान त्यांच्यापेक्षा वेगळं आहे, तेव्हा प्लीज नको ग आग्रह करू. आम्ही जयाच्या घरून निघालो ते खिन्न मनस्थितीत. सुमनचा जाण्याचा दिवस जवळ आला. ती वजनाच्या काट्यावर उभी राहिली. तिचं वजन 5 किलो वाढलं होतं. ती अतिशय अस्वस्थ झाली. मी नुसतं ग्लासभर पाणी प्यायलं तरी त्याचा तूप खाल्ल्यासारखा परिणाम होतो माझ्या शरीरावर. माझं वजन फार झपाट्यानं वाढतं आणि ते आटोक्यात ठेवणं फार कठीण होऊन बसतं. कमी करणं तर किती अवघड जातं विचारूच नका. दुर्दैवानं आपल्याकडे लोकांना हे समजत नाही की दुधातुपानं माखलेले गोडधोड पदार्थ, तळकट पदार्थ पाहुण्यांना आग्रह करून खाऊ घालणं म्हणजे काही आदरातिथ्य नव्हे. शिवाय कोणाच्याही घरी गेल्यावर खायला नको म्हटलं की लोक त्याचा उलटाच अर्थ लावतात. पण त्या खाणाऱ्या व्यक्तीसाठी ते अन्न विषासारखं असतं. पूर्वीच्या काळी भरपूर गोडाधोडाचा स्वयंपाक करणं हे समृद्धीचं, संपन्नतेचं लक्षण मानलं जाई. पण ते दिवस आता गेले. आजकाल सर्वजण आरोग्याच्या बाबतीत जागरूक झाले आहेत, वजनाच्या बाबतीत जागरूक झाले आहेत. काही दिवसांपूर्वी मी एका लग्नासाठी दिल्लीला गेले होते. तेथे बुफे पद्धतीचं जेवण होतं. एका कोपऱ्यात एका टेबलावर साखरेशिवाय बनवलेले पदार्थ ठेवलेले होते. ते पाहून मला अतिशय आनंद झाला. पाहुण्यांचं आदरातिथ्य करायचं तर पाहुण्यांना खरोखर काय खायला हवं हे लक्षात घेऊन त्यांच्यासाठी ते बनवणं हा खरा पाहुणचार.
आजकाल अनेक दुखणी अशी आहेत जी माणसाला कणाकणानं मारत असतात आणि त्यांच्यावर ताबा मिळवायचा तर आपल्याला आधी आपल्या जिभेवर ताबा मिळवायला हवा. आदरातिथ्य म्हणजे नक्की काय, तर आलेल्या पाहुण्याला आपल्याकडे घरच्यासारखं वाटलं पाहिजे, त्याला मनमोकळेपणे बोलता आलं पाहिजे, आराम करता आला पाहिजे आणि आपण जे काही साधेसुधे चार घास खाणार असू तेच त्याला आपल्याबरोबर आनंदानं खाता आले पाहिजेत. त्याच्यावर कोणत्याही प्रकारचं दडपण आणणं योग्य नव्हे. पण आपण मुळी आदरातिथ्याचं हे मूलभूत तत्वच विसरलो आहोत. आपल्याला वाटतं विविध प्रकारचे भरपूर अन्नपदार्थ पाहुण्यांसाठी बनवणं म्हणजे पाहुणचार. इतकंच नव्हे तर त्या पाहुण्याला खाण्याचा आग्रह करत राहायचं, तो कंटाळून नको म्हणाला तर नाराज व्हायचं, हा पाहुणचार. एखाद्या व्यक्तीला आर्जवानं खाण्याची विनंती करणं हा सुसंस्कृतपणा आहे, पण त्या व्यक्तीला काही कारणानं ते खाणं शक्य नसेल तर त्यातून काही गैरसमज करून घेणं, त्याच्या नाही म्हणण्याचा चुकीचा अर्थ लावणं हे काही योग्य नव्हे.